पार्कलाच नाही.
आताच तर वडगावला जाऊन आली.
त्या दिवशी मी मला असंच होत होत. असं वाटतंय लय गाव फिरून आले. झोप ना जरा, झोप ना डम्या. रिक्षात
आता
एवढं लांब
हा.
रिक्षात आहेत त्या
तुला काय आता तू साधी सुधी वाटते काय?
एवढ्या लांब पर्यंत.
मग रिक्षात लोक पहिली प्रायोरिटी त्यांच्या शा त्यांच्या शाळेला देतात.
यार पप्पा, पप्पा ते आठवते का तुला जेव्हा आपण आलतू ते आलतू?
नाही.
नाही रे गोळा.
हाय. ए एवढं का ते पडलं की एवढी ठोकली मी तिला.
हा, ठोकली. पण त्यांचं त्यांच्या फक्त गाडी पडली तरी माझं गोळा होतो.
मग
हा? पप्पा, पप्पा चालून नाही.
हा? काय केलं तू? आता तर चालू होत.
आणि फोर व्हीलर वाल्याची काहीच चुकी नव्हती हा.
काहीच चुकी नाही त्याची. आपल्याला मारणार. मागच्याला कंट्रोल आहे. ती बाई होती वाटतं रे.
हा का?
हा, ती हेल्मेट घालून बघितलं ना मी, त्या गाडीच्या पलीकडे खाली पडली होती ती. तिच्या उरावर गाडी होती. ते पोरग आलं.
हाय सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. ही गाडी बघा ना किती जंकी पंकी केली बसवाली. हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती.
स्वागतवाले म्यूट करता का एक मिनिट बोलतो.
हाय. मंदल.
शिवला माझ्या
चला फिरायला चाललोय आपण. हे बघा, चहा वगैरे झाला का सगळ्यांचा? चहा झाला का सगळ्यांचा?
झोपणार आणि इथं तू अशी झोप खाली. बघा हा पण. चहा झाला का सगळ्यांचा? लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मम्मी, आई तुझ्यासाठी ड्रॉइंग काढली कॉलेजचं. हे वाला सोडून हे वाला.
वाव,
मी बनवली.
भारी.
हे वाला नको घेऊ हा. हे वाला.
पडलेली माझ्यासाठी.
असं नाही, असं आहे.
Thank you like केल्याबद्दल. लाईक करा सगळ्यांनी पटापट एक एक. मामा आवाज कमी कर. लाईक करा.
हे बघ, असं करून काय ते माझ्या हाताने मॅच होतं का नाही? हाताने काढले.
लाईक करा. चहा झाला का तुमचा? चला आम्ही फिरायला चाललोय.
आई, पोटात गोळा आले. तुझे आले का मम्मी? गोळ्याले येतात ना पोटात असे, मला लय आवडतं.
झोप केल्या, झोप ना जरा.
हा. झोपच गेली. पण माझे माझी फ्रेंड काय पण करते हा मम्मी.
लाईक करा एक एक सगळ्यांनी.
सारखी माझी पेन्सिल घेते ती आर्मीवाली. स्वतःची तिला घ्यायला काय होतंय? सारखी माझी पण ड्रॉइंग बनवते तरी माझं. मम्मी, पकड ग पाणी.
मला सोडून जाणार आहे, सोडून जाणार आहे ना तुला. छुटाय छुटाय. हे बा, तुझ्या मराठीच्या बुक मधलं एक पेज आहे ना.
पकड बोलते.
ठेव ना.
त्या पप्पाला मराठी बुक देते ना.
बॅगेत ठेव ना पहिलं.
इथं राहू दे, परत पाणी क्लिअर होते. मराठीच्या पेज पहिलेच फाडून ठेवू का पप्पा?
फक्त बुक काढून ठेवा.
कुठे फिरतीये रिक्षा?
मला येते फाडता.
फिरायला चाललोय बाहेर पुण्यात. रुपाली ताईंचं आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्ह वरती.
हिंदीचा देऊ का?
हाय रुपाली ताई, चहा झाला का?
हो.
हिंदी मराठी वाणीच असते.
दीक्षा तीन number like done, thank you.
हो हो.
हा, ती बुक काढ आणि एक पेन्सिल काढ वरती. पेज शेवटचा नाही फाडायचा, असं लास्ट पेज नाही फाडायचं कधी पण.
पप्पाला
हे चहा झाला का ताई तुमचा? हे असं इथनं फाडायचं, जर मधनं पेज फाडलं ना तर पुढचं हे तुझं हे फाटून जाणार. हे आपण नाव लिहितो हे इकडचं, असं नाही फाडायचं. चहा बनवत आहे. चहा बन मस्त असा हे इथनं फाड असा.
सिंगल पेज फाड.
कुठं गेलं? असं जॉईंट पेज काढ ना.
थांब, त्याला पिनचा शोध लागणार आहे.
अगं राणी, असं काय फिर पण अभ्यास चालतोय का?
डबल पेज का?
नाही, पेज पाहिजे ना, पेज काढते तिच्या बुक मधला. तुमचा झाला का चहा? मस्त चहा बनवताय. मला यांनी चहाच पिऊ दिला नाही.
मावजी, मावड्या, आज स्कूल मध्ये मज्जा आली का ग?
ओके, तर दुर्वा आहे का रेवा? दुर्वा आहे मोठी, दोघी पण आहेत सोबत. रेवा बसली मोबाईल बघत आणि दुर्वा आहे इथं माझ्याजवळ. धर पिल्या.
अच्छा, डबल पेज बोलत होते का ते ग्रीटिंग कार्ड वाले?
असं फाडायचं. हा, दुर्वा आणि रेवा आहेत.
ग्रीटिंग कार्ड वाली का पप्पा?
आता तू फक्त बुक काढून ठेव ना, बाकीचं कशाला करते?
वाटलंय आता.
दुर्वाला पेज फाडायला लावतीये. मग काय चाललंय? तुमची लाईव्ह झाली का? चला, आम्ही मंदिरात चाललोय आज पाया पडायला.
स्कूलमध्ये मजा आली का? खूप भारी.
काय वाचलं बा?
स्कूलमध्ये मजा आली का म्हणते, खूप भारी वाटते. हा, बार बारकीला स्कूलला टाकलं ना, तर बारकीला आज स्कूलला सोडलेलं रेवाला, तर ती ना जाताना रडत होती आज खूप, नाही जायचं. घरून गेली चांगली आणि स्कूलमध्ये सोडताना मला धरून रडत होती की नाही जायचं मम्मी स्कूलला म्हणून. मग ती दुर्वा विचारते रेवाला की भारी वाटलं का स्कूलमध्ये?
तुमची येते ना घेऊन.
पैसे नाहीत माझ्याकडे. नमस्कार सांग नक्की नक्की. काय ह्याच्यासाठी, मोबाईलसाठी कितीला आहे?
हम्म. कितीला आहे?
तुमचा पण नमस्कार सांगते नक्की.
काय घेतलं नाही पप्पा?
शंभर रुपये म्हणतो.
बाहेर कितीला आहे? Thank you supporting comment. Thank you रुपालीताई supporting comment बद्दल. ट्रॅफिक बघा आपल्या इथलं
ये देख चंपा मेरी जेली. अच्छा तो ये ले काट दी और अब तू मेरी जेली देख. अच्छा तो ये ले, मैंने भी तेरी जेली काट दी, मगर अब तू मेरी जाइंट जेली देख.
ट्रॅफिक बघा.
बाप रे, यह तो कटी ही नहीं रही. ये देख चंपा मेरी जेली. अच्छा तो ये ले काट दी और अब तू मेरी जेली देख. अच्छा तो ये ले, मैंने भी तेरी जेली काट दी, मगर अब तू मेरी जाइंट जेली देख. बाप रे, यह तो कटी ही नहीं रही.
Thank you supporting comment.
अरे ते सिमेंट कुठलं कुठलं सुटलं.
पप्पा, रोड का असं वाकडं दिसायला आहे मला?
नंतर मारून
कंटिन्यू गाड्या आहेत. बापरे, किती ट्रॅफिक आहे. हा ना, खूप ट्रॅफिक आहे. किती ट्रॅफिक आहे बघा. मिलिटरी एरियामध्ये आले बघा मी.
तीन जण लाईव्ह वरती आहेत, लाईक करा. मग रुपाली ताई, स्वयंपाकाची झाली का नाही तयारी? बाय बाय दीक्षा, चहा बनवायचा आहे. हो हो चालतंय. जेवण झालं का नाही? जेवणाची तयारी झाली का नाही तुमची स्वयंपाकाची? स्वयंपाकाची तयारी झाली का? नाही नाही नाही. Bye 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 bye.